दुपारचे आता बारा वाजलेत आणि आजच्या दिवसभरात आपल्याला टोटल तीन महत्त्वाची कामं करायचे आहेत. सॉरी, तीन नाही, टोटल चार महत्त्वाची कामं करायचे आहेत. तर काम क्रमांक एक, तर आपल्याकडे एक नवीन प्रोडक्ट आलेलं आहे, ते की प्रोडक्ट जे की ते प्रोडक्ट हे आहे. आणि जर तुम्हाला कळालं असेल या पिक्चरवरून ते प्रोडक्ट काय आहे, तर तुम्ही नक्कीच या बायकिंग कम्युनिटीमध्ये किंवा या बायकिंगच्या क्षेत्रामध्ये अपडेटेड आहात. मी थोडासा लेट आहे, लेट तुम्हाला दाखवतो. हे प्रोडक्ट माझ्याकडे बरेच दिवस झाले, बट इन्स्टॉलेशन याचं आपल्याला आज करायचं आहे. आता काम क्रमांक दोन, दुसरं काम आपल्याकडे आज ते आहे, जे म्हणजे की हा जो intercom आहे बऱ्याच गेल्या दोन वर्षापासून मी यूज करतो आणि क कम्प्लिटली हा फिट अँड फाईन आहे आतापर्यंत, बट थोडंसं अपडेट करायचं होतं, अपग्रेड करायचं होतं, त्यासाठी आपण हा वाला intercom घेतलेला आहे. यामध्ये नक्कीच याच्यापेक्षा थोडे चांगले फीचर आहे, त्यामुळे आपण यामध्ये इन्व्हेस्ट केलं आहे. सो आज हे प्रोडक्ट आपल्याला इथे इन्स्टॉल करायचं आहे आपल्या अपकमिंग राईडसाठी. आता काम क्रमांक तीन, आपण जेव्हापासून केदारनाथ राईडला जाऊन आलोय त्यानंतर आपली फारशी मोठी राईड झाली नाही आणि तेव्हापासून आपले जे रायडिंग गिअर होते हे असे पॅक करून पडले तिथे. सो आल्यावरती थोडं याकडे लक्ष द्यायचं आहे, जेणेकरून आपल्या जसं तुम्हाला बोललो नेक्स्ट राईडसाठी याचा पुरेपूर आपण यूज करू शकतो. इथे थोडी रांजण होडी आली, त्यामुळे औषध लावलं आता प्रतीक्षाने. रांजणवडी, होडी, वाडी, रांजणवाडी. हा, म्हणजे लहानपणापासून येते, बट याचा उच्चार मला अजून करता आला नाही. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला ही जागा नवीन वाटत असेल आणि ते बघून तुमच्या मनात एक प्रश्न आला असेल की मी शिफ्ट वगैरे झालो की काय.
तर त्याचं उत्तर हो आहे. तर असा काहीसा सेटअप आपण करून निघालो आत्ता बाईकचं काम करायला दत्ता भाऊंच्याकडे. आणि बऱ्याच दिवसानंतर मी असा काहीसा सेटअप केलेला आहे, बट ते सगळं जाऊ दे. आता बऱ्याच सगळ्या गोष्टी होत्या, त्या सगळ्या गोष्टी आवरून आपण आता या कामाला लागलेलो आहे. तर सगळ्यात पहिल्यांदा तुम्हाला ओळख करून देतो, जर कोणी पहिल्यांदा बघत असेल आपला चॅनेल तर. तर गाईज, आपल्या चॅनेलचं नाव आहे shrees angel आणि या चॅनेलची सुरुवात आपली ही या एंजलपासून झाली. ही आपली सगळ्यात पहिली एंजल, या एंजलवरूनच आपण आपल्या चॅनलची सुरुवात केली होती. आणि ही आहे आपली एंजल टू पॉईंट ओ. या एंजलनंतर मी बाईक थोडी अपग्रेड केली आणि हिचं नाव मी एंजल टू पॉईंट ओ असं हिला दिलेलं आहे. आता या दोन बाईक आपल्या झाल्या, पण जेव्हा कसं आपण मुंबईमध्ये ट्रॅव्हल करत असतो तेव्हा ही एंजल टू पॉईंट ओ म्हणा किंवा एंजल म्हणा थोडीशी आपल्याला हेवी होऊन जाते आणि मुंबईच्या ट्रॅफिकमध्ये स्कूटी असेल तर बेस्टच आपलं काम होऊन जातं. सो त्यासाठी आपल्याकडे आहे टी व्ही एसची ज्युपिटर. सो ती एंजल, ही एंजल टू पॉईंट ओ, अजून आपण हिचं नाव ठेवलेलं नाही आहे. सो तुमच्या मनामध्ये किंवा तुमच्या लक्षात जर एखादं नाव असेल किंवा तुम्हाला एखादं नाव मला सजेस्ट करायचं असेल आपल्या ज्युपिटरसाठी तर नक्कीच तुम्ही सजेस्ट करा, जेणेकरून आपण हिचं नामकरण करूयात. सो आता बाईकमध्ये थोडीफार कामं आहेत, ती कामं दत्ता भाऊंच्याकडे जाऊन करायची आहेत. सो जास्त वेळ वाया न घालवता आपण इथून निघूया. बट मला असं वाटतं की निघायच्या आधी आपल्याला पेट्रोल टाकावं लागणार आहे. ह्या एंजल आपल्याला स्टार्ट करायला देखील वेळ नव्हता. आता बऱ्याच दिवसानंतर मी स्टार्ट करतोय. गणपती बाप्पा मोरया, क्या बात आहे, चालू झाली. इथे आता एक गोष्ट चांगली आहे, मी ज्या सोसायटीमध्ये राहतो त्या सोसायटीच्या जस्ट बाहेर एक पेट्रोल पंप आहे. बट याचा एक डिसॲडव्हान्टेज हाच आहे की इथे एनी टाईम या तुम्हाला गर्दी मिळतेच मिळते. अरे काय लफडा यार. हम्म, झालं तीनशे दहा. बापरे, हे ऑनलाईन ट्रान्झॅक्शन मला कधी कुठे ना कुठे अडकवणार आहे नक्कीच. तर मी आता कळंबोली सर्कलला आहे आणि इथून दिव्याला जाण्याचे दोन रस्ते आहेत. एक आहे स्ट्रेट, हा सरळ रोड गेला तो कुठे सोडायचा नाही आहे, आणि एक आहे आपण इथून लेफ्ट घेऊन जाऊ शकतो. बट लेफ्ट घेऊन जर आपण गेलो तर आपल्याला बेलापूर, जुईनगर वगैरे करत जावं लागणार आणि तो थोडा रूट आपल्याला या लोकेशनवरून लांब पडू शकतो. त्यामुळे आपण हा स्ट्रेट रूटच फॉलो करणार आहे आणि डिरेक्टली आपण दिव्याला दत्ता भाऊंच्या इथे पोहोचणार आहे.
कारण सर्व्हिस सेंटर इथे नियर बाय आहे बजाजचं, बट मला त्यांच्यावरती तितकासा ट्रस्ट नाही आहे. त्याचं कारण तुम्हाला सांगतो. एक वेळ मी चेन स्प्रॉकेट चेंज करायला मी त्यांच्याकडे गेलो होतो, तर तिथले जे कोणी एम्प्लॉई होते किंवा जे कोणी टेक्निशियन होते, तर त्या लोकांना चेन स्प्रॉकेट टाकताना ते पूर्ण चेन स्प्रॉकेट म्हणा किंवा टायर खोलायचा इतका कंटाळा आला होता की ते बोलले की आम्ही चेनमधून ब्रेक करू आणि ते नंतर चेन तशीच बाहेरच्या बाहेर फिरवून ते चेनला लॉक लावणार होते. आणि ते करणं शॉर्टकटचं काम आहे आणि खूप रिस्की काम आहे. जेव्हा तुम्ही एटी हंड्रेड वन ट्वेंटीला तुम्ही क्रूज करता तेव्हा केव्हाही ती चेन तुटायची शक्यता असते लॉकमुळे, कारण एक्सटर्नल लॉक आपण त्याला लावतो त्यामुळे ते तुटायची शक्यता असते. सो ती गोष्ट त्यांच्या लक्षात का आली नाही किंवा त्यांनी ते सजेशन का दिलं माहीत नाही फोर हंड्रेड सी सी बाईकला एक. त्यामुळं तेव्हापासून मी सर्व्हिस सेंटरमध्ये बाईक सर्व्हिस करायचं मी सोडूनच दिलं. आणि तेव्हा आपल्याला एक भाऊ भेटले, दत्ता भाऊ, तेव्हापासून आपली जी बाईक आहे मी त्यांच्याकडेच सर्व्हिस करतो. तर सकाळी पण मी तुम्हाला आपल्या या गोष्टींची नव्याने ओळख करून दिली. तर आता मी आलोय दिव्याला, मी कुठे आलोय याची देखील मी तुम्हाला नव्याने ओळख करून देतो, कारण जी लोकं जुने आहेत व्हिडिओ बघणार त्या लोकांना तर ही जागा माहीत असेल किंवा मी कुठे आलो हे देखील त्यांना माहीत असेल, बट कोणी नवीन जर बघत असतील तर त्यांच्यासाठी हे खास इंट्रोडक्शन. मी आलो इथे दिव्याला, इथे बाजूला दिवा स्टेशन आहे आणि त्याच्याच बाजूला आहे इथे आपल्या दत्ताभाऊंचं गॅरेज. तर तुम्हाला माहीत आहे नाही माहीत माहीत नाही, बट आता जे लोकं नव्याने पुन्हा बघत असेल आपला व्हिडिओ तर त्यांच्यासाठी ही गोष्ट की मी बाईक सर्व्हिस सेंटरमध्ये सर्व्हिस न करता इथे मी दत्ताभाऊंच्या गॅरेजवरती येऊन सर्व्हिस करतो. तर हे दत्ताभाऊ आहेत आपल्यासोबत. तर लडाखची लडाखला जेव्हा आपण गेलो होतो तेव्हा बाईकची सर्व्हिस मॅनेज केली होती, केदारनाथला जेव्हा गेलो तेव्हा बाईकची सर्व्हिस दत्ताभाऊनीच केली होती आणि इतर छोट्या मोठ्या ज्या काही सर्व्हिस असतात त्या आपण इथे दत्ताभाऊंकडे येऊनच करतो. आणि आता देखील हे जे प्रोडक्ट आपल्याकडे आलेलं आहे पण इथे दत्ताभाऊंच्याकडेच इन्स्टॉल करून घेणार आहे. ठीक आहे, हे जे प्रोडक्ट आहे आपल्याकडे येऊन जवळजवळ एक ते सव्वा महिना झालेला आहे, आपण अजून याला यूजच नव्हतं केलं किंवा मी उघडून देखील बघितलं नव्हतं. सो दत्ताभाऊ तुमच्या हस्ते अनबॉक्सिंग होऊ द्यायचं. तर हे आपलं मेन युनिट झालं, हे एक आपल्याला मिळणार आहे.
माउंटचा पूर्ण किट आहे, त्यामध्ये सगळे स्क्रू, नटबोल्ट, बारीक बारीक तिरगे आहेत आणि हा त्याचा पूर्ण फिटिंग होण्याचा माउंट आहे. त्यानंतर त्यामध्ये camera, second camera
By the way हा डॅश कॅम आहे, एक कॅमेरा आपण पुढे लावू शकतो, एक कॅमेरा पाठी लावू शकतो, जेणेकरून रोडवरती जे काही आपले हादसे होतात किंवा किस्से होतात ते रेकॉर्ड होऊन एक आपल्याकडे प्रूफ देखील राहतो आणि आपण जर इनोसंट असेल तर ते यामध्ये रेकॉर्ड देखील होतं.
पाठी लावू शकतो.
बॅटरी कनेक्शनचं प्लस मायनस कनेक्शन आहे, त्यामुळे तुमचं डायरेक्ट डॅशबोर्डचं कनेक्शन आहे.
ओके, बऱ्याच साऱ्या वायरी इथे दिल्यात त्यांनी.
त्यानंतर हां
म्हणजे यामध्ये असं नाही की आपल्याला कोणती वायर कट वगैरे करायची आहे, डायरेक्ट सगळं इन्स्टॉल होणार.
कट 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 तिथं डायरेक्ट कनेक्शन आहे, तिथं plug and plug and play आहे.
ओके ओके. ते ते बॉक्समध्ये आपल्याला आणखीन एक गोष्ट बघायला मिळते. एकावरती आर लिहिलेलं आहे, एकावरती एफ लिहिलेलं आहे. म्हणजे एफ म्हणजे फ्रंट, आर म्हणजे रिअर. तर हा टायर प्रेशर मॉनिटर आहेत, ज्याच्या थ्रू तुम्हाला कळणार की यार तुमच्या टायरमध्ये कितीशी हवा आहे. त्याचं मॉनिटरिंग आपल्याला आपल्या या स्क्रीनवरती बघायला मिळणार आहे, जेणेकरून टायरमध्ये हवा जास्त आहे किंवा कमी आहे हे आपल्याला लगेच समजून येणार, हवा भरण्यासाठी किंवा कमी करण्यासाठी. कधी कधी रनिंगमध्ये देखील आपल्या टायरमध्ये हवा भरली जाते ऑटोमॅटिकली, तेव्हा हे एक जास्त युजफुल गोष्ट आपल्यासाठी ठरणार आहे. आता या बॉक्समध्ये इतके ॲक्सेसरीज आहेत की एक ना एक एक ना एक ॲक्सेसरी तुम्हाला दाखवायची राहूनच जाते. तर त्यातली ही एक ॲक्सेसरीज होती. तर हा फ्लॅप आहे आपल्या स्क्रीनवरती जो राहणार असा, जेणेकरून उन्हामध्ये जर आपण राईड करत असू तर तेव्हा याची शेड स्क्रीनवरती पडेल आणि आपल्याला तो डिस्प्ले प्रॉपर विजिबल होईल. सो हे देखील एक युजफुल प्रोडक्ट आहे. आणि त्यासोबत जी गोष्ट मी तुम्हाला सगळ्यात आधी दाखवायला पाहिजे होती ते आता सगळ्यात शेवटी दाखवतो. तर हे जे प्रोडक्ट आहे हे आपण घेतलेलं आहे ए आर मोटोकडून. तर तुम्हाला देखील ही स्क्रीन घ्यायची असेल तर ए आर मोटोशी नक्कीच कॉन्टॅक्ट करा. हे त्यांचं thank you card आहे आणि पाठी त्यांचा इंस्टाग्राम हँडल. त्या प्रोडक्टसोबत या सगळ्या ॲक्सेसरीज आपल्याला इथे त्यांनी दिलेल्या आहेत आणि त्यासोबत पाने देखील त्यांनी दिलेत. म्हणजे तुम्हाला जर नॉलेज असेल तर तुम्ही घरी देखील त्या सगळ्या गोष्टी इन्स्टॉल करू शकता. बट एक गोष्ट त्यामध्ये दिली नाही, ती म्हणजे की मोबाईल होल्डरचा जो माउंट आहे तो असायला पाहिजे आपल्याला इथे. याच्यावरतीच ते प्रोडक्ट लावलं जातं, नाहीतर फक्त तुमच्याकडे तेवढंच असेल तर तुम्ही ते माउंट करू शकत नाही किंवा तुम्हाला इथे कुठेतरी माउंट करावं लागेल. बट मला कसं इथे हे माउंट करायचं आहे जेणेकरून प्रॉपर अशी ॲडव्हेंचरवाली फील आहे. त्यामुळे मग हे माझ्याकडे होतं, लकीली दत्ता भाऊनीच मला दिलेलं. सो त्याचा आता यूज मला इथे पुरेपूर होतोय. आणि या सगळ्या छोट्या मोठ्या गोष्टी जर मला पाहिजे असतील तर वन अँड ओनली कॉन्टॅक्ट आपले दत्ता भाऊ, नक्कीच त्यांच्याशी एकदा कॉन्टॅक्ट करा या सगळ्या गोष्टीसाठी, किंवा तुम्ही जर हे प्रोडक्ट घेऊन आला तर ते इथे इन्स्टॉल देखील करून देतील. तर आता मी पाठीमागचा कॅमेरा इन्स्टॉल केला, आता हा पुढचा कॅमेरा इन्स्टॉल करतोय. बट इन्स्टॉल करायला त्यांनी प्रॉपर इथे आपल्याला डबल सायडेड टेप दिलेला आहे, त्यावरती आपण इन्स्टॉल करणार. बट दत्ताभाऊ, आपल्या इकडची जी माणसं आहेत किंवा काही आपण सेफली गाडी पार करून जाऊ शकतो का कुठे?
नाही, सेफली कसं डबल टेप असेल तिथं, टेपनॉल टेप असल्यामुळे काय कोणी काय करतं खेचून लहान किंवा कोण घेऊ शकतो.
नाही. हां, खेचून काढून घेऊन जाऊ शकता.
तर त्या टाइम काय करायला ड्रिल मारून याला होल मारून वरतून स्क्रू फिटिंग करून टाकायची.
हां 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 हां,
स्क्रू फिटिंग केल्यावरती कसं कोण किती काही केलं तरी निघू शकतो, काढता येईल.
तरी काढताना येणार आणि काढणाऱ्याला खूप त्रास होणार.
आणि वरती त्यानंतर आपण जो स्क्रू फिटिंग केला हा वाला, ह्याच्यावरती फेविक्विक टाकल्याने काय होणार, हा जो आहे बोल्ट तो निघणारच नाही, लॉक होईल लॉ फेविक्विक असल्यामुळे.
हां हां हां,
तर परमनंट सोल्युशन.
परमनंट सोल्युशन झालं आपल्या आपल्यासाठी ते. कारण आता आपण एवढ्या महागाची गोष्ट घेतली तर तिला तिची केअर करणं म्हणा किंवा तिला त्या पद्धतीने वापरणं खूप गरजेचं आहे. जसं आम्ही त्या आता पाठी ड्रिल मारून स्क्रू नी फिट केलं, हे अजिबात हालत नाही, एकदम प्रॉपर फिट झालेलं. तसं आता पुढे फेंडरला आम्ही ड्रिल मारून आता तो कॅमेरा फिट करणार आहे.
तर रात्रीचे आता पावणे दहा झालेले आहेत. आज दिवसभरामध्ये आपल्या बाईकचं जे काही काम होतं ते सगळं करून घेतलेलं आहे. म्हणजे मेजरली होतं की आपल्याला ही जी स्क्रीन होती ती आपल्याला इन्स्टॉल करायची होती आणि ती परफेक्टली अशी इन्स्टॉल दत्ताभाऊने आपल्याला करून दिलेलं आहे. आणि त्यासोबत छोटं मोठं चेन ल्यूब म्हणा, त्या बारीक सारीक गोष्टी होत्या, हे गार्ड लावायचे होते, हे देखील त्यांनी लावून दिले आणि छोट्या मोठ्या सगळ्याच गोष्टी त्यांनी आपल्याला करून दिल्या. आता याचा जर तुम्ही रिव्ह्यू मला विचाराल तर आज जस्ट मी इन्स्टॉल केलं आहे, अजून मी देखील तितकासा फ्रेंडली नाही झालो या सिस्टमसोबत. सो माझी आता अपकमिंग जी राईड होणार आहे, सो त्या राईड वेळेस मी यूज करेन आणि तुम्हाला सांगेन की हे एकंदरीत आहे कसं. सो आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला याचा रिव्ह्यू तर नाही मिळणार आहे, बट अपकमिंग व्हिडिओमध्ये तुम्हाला मी नक्कीच या प्रोडक्टबद्दल आणखीन जास्त माहिती देण्याचा प्रयत्न नक्कीच करेन मी. सो आता इथून निघायचं आपल्याला घरी जाण्यासाठी, कारण अजून आपलं तिसरं जे काम होतं ते करायचं आहे. चला दत्ता भाऊ येऊ मग. चला, छान वाटलं आणि भेटू पुन्हा लवकरच. आणि तुम्ही जर मुंबईमधून बघत असाल आणि तुम्हाला एक हक्काचा असं जर कोणी मेकॅनिक हवा असेल, हक्काचा कोणी, तर दत्ता भाऊ आहेत. तुम्ही बिंदास त्यांच्याकडे बाईक घेऊन येऊ शकता, सोडू शकता. ते एकदम मस्त असं बाईकचं काम करतात. माझं तर नेहमी कोणतीही राईड असेल, पहिली बाईक दत्ताभाऊ चेक करतात आणि त्यानंतरच मी राईडला निघतो. सो असं काहीसं माझं रुटीन तर झालेलं आहे, एवढा कम्फर्ट आमच्यामध्ये आलेला आहे. सो उद्याच माझी राईड आहे आणि आज मी सगळं काम करून निघालो आहे. सो चला भेटू परत, आल्यावरती भेटू परत.
चालेल, हो, हॅपी जर्नी.
चला, thank you thank you. चल बरं, केदारनाथला आपल्यासोबत होता. <laughs> चल. तर मित्रांनो, राईडला जाण्याआधी आपली बाईक आपण मेकॅनिकला दाखवणं का गरजेचं असतं माहिती आहे तुम्हाला? तर चला हीच गोष्ट मी तुम्हाला साध्या सोप्या सरळ अशा एका उदाहरणासोबत सांगतो. तर बऱ्याचदा काय होतं, जेव्हा आपण आजारी पडतो तेव्हा बऱ्याच आपण हा विचार करतो की यार ठीक आहे, आज मला बरं नाही वाटत आहे तर उद्या बरं वाटेल, परवा बरं वाटेल. आणि हाच विचार करत करत आपण आपला आजार पण अंगावरती काढायचा प्रयत्न करतो आणि आणि होतं काय की आपण आणखीन जास्त आजारी पडायला लागतो.
सो त्यानंतर जेव्हा आपण डॉक्टरकडे जातो तेव्हा आपण डॉक्टरकडून आल्यानंतर एक या दोन दिवसामध्ये लगेच रिकवर व्हायला लागतो. तर ते यामुळे गोळ्यांचा फरक पडतोच पडतो, बट त्यापेक्षा जास्त फरक पडतो तो आपल्या मेंटॅलिटीचा. आपण हा विचार करतो की यार मी आता डॉक्टरकडे गेलोय तर आता मी बरा होणारच किंवा मी बरा होईनच. सो या विचारानेच आपण बरं व्हायला लागतो. सो बाईक राईडला जाण्याआधी जेव्हा आपण बाईक मेकॅनिकडे घेऊन जातो आणि तेव्हा तो बोलतो की भावा तुझी बाईक एकदम परफेक्टली फिट आहे, तू बिंदास राईडला जा. तेव्हा जरी आपली बाईक राईड लोणावळ्याची असली तरी आपण लडाख मारून रिटर्न येऊ इतका कॉन्फिडन्स आपल्यामध्ये येतो आणि आपण बिनधास्त राईडसाठी निघतो. त्यामुळे राईडला जाण्याआधी तुमची बाईक एकदा नक्की तुमच्या मेकॅनिकला दाखवा. छोटे मोठे जे काय प्रॉब्लेम असतील ते ऑन the spot solve करून तुम्ही तुमची राईड सक्सेसफुली करू शकता. हो, खूप ट्रॅफिक आहे आणि खूप चांगला मला रिस्पॉन्स मिळतो या डिस्प्लेकडून. मला वाटलं इतका मोठा आहे, कधी कधी मी कारमधले जे मी डिस्प्लेज बघतो तर ते इतके टच, त्याचा टच इतका रिस्पॉन्सिव्ह नसतो, बट याचा टच खरंच खूप चांगला आहे, खूप मस्त आहे, टोटली वर्थ it मी म्हणू शकतो सध्या तरी. बट याचा कम्प्लिटली रिव्ह्यू मी राईड करून आल्यावरती तुम्हाला देईन, कारण तेव्हाच पूर्णपणे याचा वापर होणार आहे आपल्या या राईडमध्ये.
तर दत्ताभाऊंच्याकडून आपण आत्ता घरी आलोय. आता वाजलेत रात्रीचे सव्वा बारा आणि उद्या सकाळी अर्ली मॉर्निंग आपल्याला राईडसाठी निघायचं आहे. बट तिथून येता येता खूप लेट झालं, खूप जास्त वेळ लागला आपल्याला बाईकचं काम करता करता. बट आता न झोपता जी महत्त्वाची अजून काही कामं होती, जी तुम्हाला बोललो होतो मी सकाळी, ती करायला आपण घेतलीत. तर आपल्याला दोन नंबरचं जे काम होतं ते म्हणजे आपल्याला हा जो intercom होता तो intercom आपल्याला इन्स्टॉल करायचा आहे आपल्या या हेल्मेटमध्ये. आत्ता सध्या ऑलरेडी इथे पराणीचा सेटअप लागलेला आहे, बट हा वाला intercom घेऊन देखील आपल्याला बराच बरेच महिने झाले आणि तो अजूनपर्यंत आपण इन्स्टॉल केला नव्हता. सो सध्या आपल्याकडे पराणीचा एकच intercom आहे. बट या राईड वेळेस मी आणि प्रतीक्षा दोघे सोबत चाललो आहे, त्यामुळे दोन्ही हेल्मेटमध्ये सेम इंटरकॉमचा सेटअप करणं गरजेचं आहे. त्यामुळे आता लेट नाईट किंवा मिड नाईट आपण हा सेटअप करून घेऊया. सो सेटअपला जास्त काही नसतं, दोन स्पीकर आपल्याला अटॅच करायचे असतात आणि then आपला सेटअप हा रेडी होऊन जातो. सो आता जास्त वेळ वाया न घालवता आपण स्विच करूया या इंटरकॉमपासून या इंटरकॉमला. तर आपले दोन्ही intercom सक्सेसफुली पेअर आपण केलेले आहेत. एकदम सोपी सिम्पल पद्धत होती ती, पहिल्यांदा मी करत असल्यामुळे मला समजले नाही, पण आता आपण हे दोन्ही intercom पेअर केलेत आणि आम्ही आता थोड्याच वेळात राईडला निघणार आहे. या आधीपर्यंत तुम्ही जो व्हिडिओ बघत आला त्यानंतर एका रात्रीचा गॅप झाला, कारण काल आम्हाला खूप जास्त लेट झालं हे सगळं करता करता आणि then video end न करता झोपलो. बट तुम्हाला ते सांगायचं राहिलं की आम्ही सक्सेसफुल intercom हे पेअरिंग केलेत आणि नेक्स्ट राईडसाठी आम्ही तयार झालोय. त्या व्यतिरिक्त आपलं जे तीन नंबरचं काम होतं की आपले जे रायडिंग गिअर्स होते ते आपल्याला क्लीन करायचे होते. बट एक गोष्ट मी विसरलो होतो ती ही की जेव्हा मी केदारनाथ राईडवरून आलो तेव्हा माझ्या आणि प्रतीक्षेचे जे गिअर होते आम्ही ड्राय क्लिनिंगसाठी दिले होते आणि तिथून प्रॉपर पॅक करून आले होते. आणि तेच पॅक रायडिंग गिअर मी काल तुम्हाला दाखवले की क्लीन केल्यावरती रायडिंग गिअर्स आपले काहीसे असे दिसत आहेत. याला प्रॉपर आता ब्लॅक कलर जो आहे तो आलेला आहे, नाहीतर याआधी पूर्ण डस्टी होता तो, माती पूर्ण त्यावरती साचलेली असायची. बट ड्राय क्लिनिंग केल्यामुळे प्रॉपर आता एकदम नवीन रायडिंग गिअर असल्याची फील देते. जसं तुम्हाला मी बोललो होतो की टोटल आपली चार कामं बाकी होती. बाईकला आपल्याला स्मार्ट स्क्रीन इन्स्टॉल करायची होती, ते आपण केली. इंटरकॉम आपण इन्स्टॉल केले. त्यानंतर रायडिंग गिअर्स आपल्याला क्लीन करायचे होते, ते ऑलरेडी क्लीन होते, ते देखील आपलं काम झालं. आणि जे चौथं काम होतं ते जावं जातं, ते इतकं महत्त्वाचं नव्हतं आणि ते झालंही नाही, त्यामुळे तो सांगण्यात ते त्यामुळे ते काम सांगण्यात काही अर्थ नाही. सो गाईज आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच होतं. I hope की तुम्हाला आपला आजचा व्हिडिओ आवडला असेल. ती स्मार्ट स्क्रीनबद्दल तुम्हाला काही प्रश्न असतील तर मला खाली कॉमेंटमध्ये नक्की विचारा. मी आता ज्या राईडसाठी निघालो तिथं प्रॉपर मी ती यूज करेन. त्या व्यतिरिक्त इंटरकॉम देखील मी त्याच ब्रँडचे घेतलेला आहे. सो इंटरकॉमचा रिव्ह्यू देखील अपकमिंग व्हिडिओजमध्ये तुम्हाला नक्कीच बघायला मिळेल. सो गाईज आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच. जर काही कारणास्तव तुम्हाला आपला आजचा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की एकदा एक लाईक करा, शेअर करा. तुम्ही जर सबस्क्राईब अजून केलं नसेल तर एकदा नक्की सबस्क्राईब करा, कारण आता इथून पुढे राईडची व्हिडिओ तुम्हाला आपल्या चॅनलवरती बघायला मिळणार आहेत. सो भेटू पुन्हा लवकरच अशाच कोणत्या तरी एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय, टेक केअर, काळजी घ्या.